समाजवादी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव यांच्या प्रमुख उपस्थितीत इर्शादभाईचा समाजवादी पक्षात जाहीर प्रवेश. समाजवादी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश भैया यादव यांच्या अध्यक्षतेखाली इर्शादभाई जहागीरदार यांच्या मार्गदर्शनाने धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राजीनामा देऊन समाजवादी पार्टीमध्ये पक्षप्रवेश करण्यात आला. शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते व विविध सेलचे अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश भैया यांनी इर्शाद भाई जहागीरदार यांची धुळे शहर विधानसभा मतदारसंघातून इंडिया अलायन्सची उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यावेळी उपस्थित कैलास भाऊ चौधरी, जयाताई साळुंखे, नरेंद्र भाऊ चौधरी, महेंद्र दादा शिरसाट, उमेश भाऊ महाले, तेजस रणसिंग, एजाज दादा खाटीक, संजय तात्या जगताप, नरेंद्र भाऊ अहिरे, संतोष भाऊ केदार, सुरेश अहिरे, संजय भाऊ अहिरे, गणेश धुळेकर, समीर खान, अभिजित देवरे, राहुल पोळ, स्वप्नील पोळ, राज चौधरी, निलेश चौधरी, सोहेल काजी, मुजफ्फर खाटीक, अबुजर अन्सारी, तसेच महिलांमध्ये वंदनाताई केदार, फरजाना शाह, शबाना शेख, सरला मोहने, संगीता नगराळे, चंद्रकला शिरसाट, ज्योती मरसाळे, योजना हिरे, चंद्रकला खैरनार व इर्शाद भाई जहागीरदार मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.